टाकलेला नाही आहे. 1.5 एकरच्या प्लॉटला 18,000 रुपये शेतकऱ्यांनी खर्च केलेला आहे. शेडनेटमधला हा जो प्लॉट आहे, नामदार सीड्स हे बियाणं आहे, जे की सोपोलन या माध्यमातून होते. पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सेंद्रिय पद्धतीवर असलेला हा प्लॉट आणि हे जे शेडनेट आहे, या शेडनेटचं क्षेत्र आहे जवळपास 6 एकरचं. बाजूला दिसतंय याच्यामध्ये पिझ्झावर असणारी कोथिंबीर तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आणि ही काकडी, हे काकडीचं जर इतका प्रमाण दिसतो, ड्रॉपिंग कुठं दिसत नाही. तर खूप चांगला प्लॉट आहे. आपली शेती आपली प्रयोगशाळावरती तुम्हाला याचा डिटेलमध्ये व्हिडिओ शेतकऱ्यांच्या चर्चेचा आपण टाकणार आहोत. सेंद्रिय शेती अशी सुद्धा आणि इतक्या सोप्या पद्धतीनं करता येते, हे एक महत्त्वाची गोष्ट या शेतकऱ्याकडून मला आज बघायला मिळालं. तुम्ही जर बघत असाल तर खूप चांगला असा हा प्लॉट काकडीचा या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी विदेश कोथिंबीर आहे जी पिझ्झावरती लोक खातात आणि हे शेतकरी त्याला बाहेर देशामध्ये पाठवतात. 6 एकरचं क्षेत्र आहे हे पूर्ण. आणि हे पूर्ण क्षेत्र आता त्यांनी सांगितलं की आता पूर्ण आपण याच धर्तीवरती सेंद्रिय शेतीवरती करणार आहोत. सेंद्रिय शेती म्हणलं की पहिलं त्यांना झंझट वाटायची, वास यायचा, पण आता या ड्रमच्या माध्यमातून तुम्हाला ते दाखवतो, ड्रमच्या माध्यमातून ते कशा प्रकारे शेती करतात ते आपण संपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावा, त्यामध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळेल. पण सेंद्रिय शेतीवरती सुद्धा एकही पानाला छिद्र, काकडीचा गंज तुम्हाला मी दाखवतो. भाऊ, तोडत असताना एखादं किडकं फळ आहे का याच्यामध्ये?
नाही नाही, एक बी नाही.
एक बी नाही. पहिले पहिले तोडलेले आहे की काकड्या?
एका अर्ध्या असे डबल येतात असे.
डबल एकाच फळाला दोन.
हा. हा, हे बघ.
हां, दोन दोन आहे, पण किडायला नाही.
किडेल नाही, डबल.
डबल डबल. तर या ठिकाणी चमक पाहू शकता, ही सेंद्रिय काकडी पूर्ण
मिळाले एक बी नाही. एकदम भारी चमक आहे.
आणि ही एवढ्या ड्रमची ही सगळी करामत.
पकड अरे.
त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल तर हे पानावरती नागाळी दिसते तुम्हाला, त्याच्यानंतर यावरती नागाळी दिसत नाही, तर यासाठी फवारणी झालेली आहे. त्याच्यानंतर नागाळी त्यांना त्रास किंवा मग नागाळी आलेली नाही. तुम्ही या ठिकाणी पूर्ण प्लॉट आहे. त्याच्यानंतर बुडाला सुद्धा त्यांनी स्लरी टाकलेली आहे, ही पण दाखवतो ही स्लरी. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ आपण बघावा ही आपणास विनंती करतो. सेंद्रिय शेतीमध्ये आपण काम करत असताना सेंद्रिय शेतीच्या निविष्ठा तयार करण्याचं फार मोठी अडचण आपल्यासमोर असती, ती अडचण आता सुटण्यासारखी आहे आणि खर्चसुद्धा अत्यल्प आहे. पण माहिती डिटेलमध्ये घेण्यासाठी आपली शेती आपली प्रयोगशाळावरचा व्हिडिओ पूर्ण बघा ही आपणास विनंती करतो. थांबतो. राम राम.
साजिद खान भाई नमस्कार. यांची स्लरीसुद्धा या ठिकाणी तयार असलेली आपण बघू. ही स्लरी आणि ही स्लरी विरजन म्हणून 10,000 ते 50,000 लिटरसाठी सुद्धा ही वापरात येईल अशी ही स्लरी. या ठिकाणी घोडा मैदान सगळं समोर आहे. इथं काकडी भरणं चालू आहे. या ठिकाणी मोठी काकडी आहे आणि या
चला.
तर भाव राहील. तर भाजीपाल्याचंच काही सांगता येत नाही भाऊ, कधी भाव राहतील. तर सध्या थांबतो, पूर्ण व्हिडिओ बघा. राम राम.
हम्म.